कामाची पद्धत माहिती. मी जातो त्यावेळेस सगळे अधिकारी घेऊन जातो, त्यांना दाखवतो. माझ्या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे, इथं खाली पाणी साठतं, मग माझ्या मुलांना मुलींना जायला यायला त्रास होतो. हे आत्ता जरी वरवर दिसत असलं तर पावसाळ्यामध्ये सगळं अडचणीचं होणार आहे. मला त्याच्यातनं मार्ग काढून पाहिजे. आणि ते टेक्निकल काय म्हणतात काय नाही ते ऐकून घेईन. माझ्याही बुद्धीला पटलं तर त्याच्यातनं पुढे जाण्याचं काम करीन, नाहीतर त्याला दुसरा काय पर्याय आहे त्याही बद्दलची चर्चा करू. ती काही आपल्याला अडचण मी येऊन देणार नाही. आणि हा माझा शब्द आहे, तुम्हाला माहिती आहे मी शब्दाचा पक्का आहे. त्याच्यामध्ये दुसरी काय अडचण, पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही लोकांनी संधी दिल्यानंतर अनेक शाळा मी चांगल्या बांधायचा हातात घेतला. त्याच्यामध्ये मग आम्ही सोमेश्वर शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आमची आंबेची शाळा, आमची त्या ठिकाणी मुड्याळ्याची शाळा, नंतर अंजनगावची शाळा, त्याच्यानंतर पळशीची शाळा, अशा अनेक शाळा बांधल्या. आपली कार कारखेलची शाळा, आपली मागची शाळा उंडवडीची, हे देवगाव रसाळची शाळा, गोजोबावीची शाळा, खूप शाळा बांधल्या, सिद्धेश्वर निंबोडीची शाळा. आणि ह्या सगळ्या हा आमदार निधी वगैरे नाही, हे आपण आपल्या खर्चातनं बांधायचं काम केलं. आणि काही एक योजना आणली होती बघा आर आर पाटलांनी, दीड लाख रुपये भरायचे, साडेआठ लाख रुपये ते देणार, यशवंत ग्राम समृद्धी योजना. आणि त्याच्यात मी अनेकांना मदत केली, अनेकांचा निधी त्यावेळेस आम्हीच लोकांनी भरला आणि माझ्या जिल्ह्यात भागाला कशी त्याच्यात मदत होता येईल हा प्रयत्न आपण त्याच्यातनं केला आणि आपल्या इमारती उभ्या राहिल्या. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग आले. आता झालं काय, आपल्याला ही जनाई शिरसाई चालवायची म्हटलं तर दिवसेंदिवस लोकसंख्या आपल्या पुण्यातली वाढतीये. कुणी सरकारमध्ये असलं तरी त्यांना प्यायला पाणी द्यावं लागतंय. नीट ऐका माझ्या बांधवांनो, हे तुमच्या फायद्याचं आहे. मी काही गोष्टी, काय झालं बाबा ते द्या, चला थांबा जरा दोन मिनिटं बसा. त्या संदर्भामध्ये माझा त्यांनी महायुतीला जाहीर पाठिंबा दिला, तुम्ही नंतर जाहीर करतो, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जरा दोन पाच खुर्च्या लावा ना, त्यांना बसवा असं का नाही, काही फायदा नाही खुर्च्या. त्याच्यामध्ये झालं काय, आपण जनाई शिरसाई केली, परंतु खूप अडचणी येत आहेत. लाईटच्या बिलाची अडचण येते, कधी कधी वरनं पाणी येताना माझे पुणेकर पूर्वी पाच टी एम सी पाणी घ्यायचे, आता ते वीस बावीस टी एम सी पाणी घेतात. खडकवासल्याचं पाणी कमी झालं. माझ्या दौंड तालुका, बारामती तालुका, माझा इंदापूर तालुका, माझा हवेली तालुका, माझा पुरंदर तालुका, ह्या तालुक्याला त्याचा दणका बसतोय. मी, हर्षवर्धन, दत्तामामा आणि राहुल कुल, आम्ही रमेश आप्पा, आम्ही सगळ्यांनी आमचे मतभेद ठेवले बाजूला मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमचे इतके दिवस आम्ही एकमेकाच्यावर आरोप केले, एकमेकाच्या विरोधात लढलो, पण कशा करता आम्ही सत्तेकरता एकत्र आलेलो नाही. आम्ही त्या भागातला ह्या नावं घेतलेल्या तालुक्याच्या शेतीचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता एकत्र आलो. आम्ही काय मार्ग काढला? तुम्ही म्हणाल आता काय काढला, मागं का नाही काढला? आता त्याच्यात मार्ग असा काढलाय की मुळशी धरणाचं पाणी त्या टाटा कंपनीला विनंती करायची, मॅनेजमेंटला विनंती करायची की बाबा तुम्ही आता पूर्वीच्या काळामध्ये ब्रिटिशांच्या तुम्हाला परवानगी दिलेली होती, त्यावेळेस आम्हाला पाणी इतकं लागत नव्हतं, लोकसंख्या कमी होती. आपण स्वातंत्र्य मिळवलं तेव्हा आपण पस्तीस कोटी होतो, आता एकशे चाळीस कोटी झालोय. चौपटीने पाचपटीने लोकसंख्या वाढली. धरण मुळशीचं झालं त्याच्यानंतर, त्यामुळं पुणे आणि पिंपरी चिंचवड पण टेरिफिक वाढलं. पवनेचं पाणी पिंपरी चिंचवडला जातं आणि आपल्या शेतीचं पाणी कमी होत आहे. त्याच्यामुळं तुमचं म्हणणं की आमची जनाई सुरू करा, आमची शिरसाई सुरू करा. मित्रांनो, आता मी त्याच्यात पुरंदर जनाई शिरसाईला आणि लाकडी लिंबोटी, लाकडी लिंबोटीचं पण काम सुरू झालंय. मी काल नाश इंदापूरला होतो, अक्षरशः माझ्या साईजचे पाईप आहेत, एवढ्या मोठ्या पाईपातनं माझ्या बारामती तालुक्यातली सात गावं आणि दहा बारा गावं माझ्या इंदापूर तालुक्यातली, असं ते पाणी आणतोय. ज्याच्यामध्ये जैनकवाडी आहे, सावळ आहे, कनेरीचा वरचा जिरायत भाग आहे, काटेवाडीचा वरचा जिरायत भाग आहे. अशा पद्धतीनं मला वाटतं गोजोबावी पण त्याच्यामध्ये आहे, कटफळचा पण बहुतेक काही भाग आहे. असे ते आपण त्याच्यात केलं. काही हजार एकराची ती योजना आहे आणि तिथं पण मी ठरवलंय की सोलरवर करायचं. जसं तिथं सोलरवर करणार, ह्या तिन्हीवर सोलरवर करणार. यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्प मी सादर केला, त्याच्यामध्ये मी ती घोषणा केलेली आहे. मी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींना सांगितलं, आपण राज्यात सगळीकडे करणार आहे, पण टप्प्याटप्प्याने जाऊ. पहिल्यांदा ह्या चार करू आणि मग नंतर पुढच्या वेळेस टेंभू, ताकारी, म्हैसाळ, विष्णुपुरी, जे काठापूर, उरमोडी अशा वेगवेगळ्या योजना आपण त्याच्यामध्ये घेऊ. आपल्या योजना त्या मानाने त्यांच्या तुलनेने छोट्या आहेत आणि हे करायचं, त्याचं सगळं प्लॅन एस्टिमेट वगैरे सगळं काढले. चोपन्न कोटी रुपये आपल्या पुरंदरला दिलेले आहेत, तिथलं सगळं काम नीटनेटकं करायला, पंप आणि काय ते तुमचं इलेक्ट्रिक मोटारी आणि कुठं फुटतूट झालेली असली तर पाईप, त्या सगळ्या करत असताना आता टेंडर फायनल होईल, आचारसंहिता संपली की लगेच ते काम. मी जसं एखादं काम सुरू केलं की स्वतः जाऊन पाहणी करतो, तसे मी तिथं पाहणी करणार आहे आणि चांगल्यातलं चांगलं परत माझं पुरंदरचं दुखणं कायमचं दूर झालं पाहिजे अशा पद्धतीनं मी त्याच्यामध्ये जाणार आहे. आणि लाईट बिल तुमचं त्याच्यावर सुरू झालं की तुम्हाला लाईट बिल येणार नाही. मग तुम्हाला कुठलंही पाणीपट्टी आणि मेंटेनन्स खर्च तो तर तुम्हाला द्यावा लागेल, जे सगळ्याच भागातली लोक देतात तो तुम्ही द्याल आणि तुम्ही पण त्याला काही विरोध करेल कुणी असं मला अजिबात वाटत नाही.
पण तिथं पाणी कमी पडतंय त्याचं काय? म्हणून ते टाटावाल्यांना सांगायचं की तुम्हाला जेवढी वीज तुम्ही तयार करता आणि ते पाणी पंचवीस टीएमसीचं वीज तयार करून जाते समुद्राला, त्यांचं खालीच जाते रायगड जिल्ह्यात, आणि रायगड जिल्ह्यातनं ते समुद्राला खाडीत, खाडीतनं समुद्राला जाते. आम्हाला आज पाण्याची गरज आहे. तुम्हाला आम्ही सूर्यप्रकाशावर सोलर पॅनलमधनं वीज तयार झालेली, न्यूक्लिअरपासून वीज तयार झालेली, थर्मल पॉवरपासून वीज तयार झालेली, कोजनपासून वीज तयार झालेली, विंडमिल म्हणजे वाऱ्यापासून वीज तयार झालेली, ते एनरॉनला गॅसवर वीज तयार होत होती, गॅसवर वीज तयार झालेली, असे सात आठ प्रकार वीज तयार करण्याचे आता आहेत आणि वीज तयार होते. त्यामुळे आम्ही त्यांना सांगणार की आम्ही आमच्या ग्रीडमधनं तुम्हाला जेवढं काही पाण्याचे तुम्ही वीज तयार करता तेवढी वीज आम्ही ह्याच्यातून तुम्हाला देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला पाणी द्या, त्या पाण्याचं जे काही रेट असेल ते आम्ही देऊ. ती तयारी राज्य सरकारची आहे. आणि आता तिथं मला मधी टाटाचे लोक भेटले, ते म्हणले अजित पवार तुम्हाला अजून पाणी पाहिजे असेल मुळशी टप्पा वन टप्पा टू ला प्यायला, तर कारण मुळशी तालुक्यातच ते मुळशी धरण आहे. मग मी त्यांना असं म्हणालो की आम्ही त्याचं बांधकाम करतो, फ्लॅट त्याची उंची वाढवायची, त्याचा ऐंशी टक्के जमीन ताब्यामध्ये टाटाच्या, वीस टक्के लोकांची घ्यावी लागते, त्यांना चांगला आम्ही मोबदला देऊ आणि ती वीस टक्के जमीन घेऊन दोन टीएमसीचं पाणी माझ्या टप्पा वन टप्पा टू मुळशी प्रादेशिकला देणार आणि बाकीचं पुण्याला देणार, आणि आपली जी पाण्याची बचत होईल. दुसरं खडकवासल्याला बोगदा काढून ते फुरसुंगीला काढणार, तिथं दोन तीन टीएमसी पाण्याची बचत होईल. हे सगळं झाल्यावर निरा डावा कालवा जसा कायमचा वाहतो, यंदा दुष्काळ असला तरी मी कायमचा चालू ठेवलेला आहे, तुम्ही बघताय उघड्या डोळ्यांनी. वरच्याही भागातले काही लोकांनी तिथनं पाणी आणलंय आणि खालच्याही भागातल्या लोकांना पाणी मिळतंय. मी आत्ताच हेलिकॉप्टरने आलोय, काही काही भागातली पिकं बरी दिसत आहेत. त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना सांगणार की ते पाणी आम्ही पुण्याला प्यायला देतो आणि पुण्याचं वरसगाव पानशेत खडकवासल्याचं पाणी टेमघर पण आपण पुण्याला प्यायला देऊ. ह्या तीन धरणाचं पाणी आम्हाला टेलला आहेत आमचा इंदापूर तालुका, त्याच्यानंतर येतो आमचा दौंड तालुका, सिद्धेश्वर निंबोडीपासून येतो आमचा बारामती तालुका, आणि मग वडाण्याच्या पलीकडे येतो पुरंदर तालुका, तिकडनं दौंड तालुक्याची हद्द संपली की येतो हवेली तालुका. ह्या सगळ्यांना ते पाणी पुरे. मित्रांनो, मी मधल्या काळामध्ये सरकारमध्ये गेलो, कामं होण्याकरता गेलो. त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवार, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, आम्ही सगळेजण सगळेच जणांची तयारी होती. नंतर काही जरा गळाले, नाहीतर माझ्याकडे सगळ्यांच्या सह्या होत्या. आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं, आमदार पण मला म्हणले की दादा आमची कामं व्हायला पाहिजे, दोन वर्ष तर कोरोनात गेले आणि कामं नाही झाली तर लोक आम्हाला जोड्यानेच मारतील, त्याकरता आपण ह्या गोष्टी केल्या. आता मला उपमुख्यमंत्री पद मिळालंय, अर्थमंत्री पद मिळालंय. मी राज्य सरकारकडनं जेवढा निधी तुम्हाला देता येईल, आता जवळपास तीनशे कोटी रुपये मी लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजनेला देतोय. आता ते जसं करतोय तसं तुमच्याही बाबतीमध्ये जो काही चोपन्न कोटी तर निधी दिला, मी मध्ये सर्वे केला, माझ्या काही जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, नाझऱ्याच्या खाली जे बंधारे आहेत ते बंधारे मी चांगल्या पद्धतीने, माझ्या बऱ्हाणपूरला पण बंधारे, अनेक ठिकाणी बंधारे आहेत, ते जरा वेगळ्या पद्धतीनं नवी टेक्नॉलॉजी वापरून करतो. तशा प्रकारचे अधिकारी आलेले होते, ते पाहिले, त्याचं प्लॅन एस्टिमेट झालंय. उद्याच्या आचारसंहिता संपल्या की त्यांना जो काही निधी लागायचा त्याच्याबद्दल आम्ही कॅबिनेट पुढे जातो आणि कॅबिनेटला प्रस्ताव देतो. त्याच्यातून वीरचं ओव्हरफ्लोचं पाणी मी त्याच्यामध्ये उचलून माझ्या तिकडचा वरचा भाग आहे माझं चौधरवाडी, त्याच्यानंतर मोठी मोडवं जोगवडी, त्याच्यानंतर लोणी भापकर वगैरे पळशी वगैरे तो जो भाग आहे त्या सगळ्या भागामध्ये मला ते आणायचं आहे. त्याच्यात दीड दोन महिने आपल्याला पाणी भरपूर मिळेल, त्यावेळेस सगळी भांडी मी भरून घेतो, म्हणजे तलाव बिलाव, मग तरुणीचा असेल, बाकीचा असेल, बाकीचं. माझा तर प्रयत्न चाललेला आहे की गुंजवणीच्या पाण्याने, आणि ते पाणी कमी पडलं तर ह्या पाण्याने नाजरं पण भरून टाकायचं, म्हणजे डोक्याला तापच नाही. नाजरं भरलं की माझा खालचा नदीकाठचा भाग जरा चांगला होईल. ह्या सगळ्या गोष्टी करत करत नीरा डावा कालव्याच्या संदर्भामधलं पण काम करायचं आणि तिथनंही पाणी जास्तीचं त्या ठिकाणी घ्यायचं. ह्या प्रकारे माझा प्लॅन आहे. त्याला हर्षवर्धनचा पाठिंबा आहे, म्हणूनच हर्षवर्धन आज आपल्या बरोबर आलेले. राहुल कुलचा पाठिंबा आहे. आम्ही आता खूप भांडलो, आता साठीच्या पुढे गेलो. हर्षवर्धन पण म्हणला दादा किती दिवस भांडायचं, काम करूया ना. आणि काल आम्ही एकत्रपणे दौरे केलेले आहेत, तिथं व्यवस्थितपणे ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. नीरा नदीच्याही बाबतीमध्ये आम्ही बॅरेजेस करायचं ठरवलेलं आहे. आपला इकडचा भाग येत नाही, बागायती भाग येतो. उद्या शेवटच्या सभेला मी तिथल्याही लोकांना काय करणार आहे ते सांगेन. आणि ह्या सगळ्याला राज्याचा फक्त निधी कमी पडतो, केंद्राचा निधी पाहिजे. मागच्या काळामध्ये दहा वर्ष आपण केंद्राला विरोध केल्यामुळं आपल्या विचाराचा खासदार जाऊन देखील केंद्राने आपल्याला पैसे दिले नाही.
आता आपल्याला मात्र तुम्ही घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबलं तर आपल्या जिरायत भागाला वरदान ठरणाऱ्या ह्या सगळ्या योजना. मी परवा तुम्ही बघितलं उंडवडीकरांनो आणि पंचक्रोशीतील जनतेवर, आम्ही स्टेजवर बसलो होतो, माझी खुर्ची मोदी साहेबांच्या शेजारी होती. ते एकनाथराव शिंदे बोलेपर्यंत मी मोदी साहेबांना सांगत होतो, आम्ही दोघं बोलत होतो, एवढं तर बघितलं, त्या गावच्या गप्पा नव्हत्या चाललेल्या. त्यामध्ये मी त्यांना विनंती करत होतो की मोदी साहेब तुम्हाला व्हिजन आहे, तुम्ही मध्ये आमच्या टेंभू ताकारी म्हैसाळला निधी दिला, तुम्ही मधल्या काळामध्ये नदी सुधार कार्यक्रमामध्ये पुण्याला निधी दिला, मेट्रोला निधी पुण्यामध्ये दिला, का तर बापट साहेब त्यांच्या विचाराचे खासदार तिथं निवडून आलेले होते. त्याचबरोबर तुम्ही मेट्रोचे काम सुरू करून ते आता पूर्णत्वाला नेलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चोवीस बाय सात ही जी पाण्याची स्कीम आहे ती आपण जवळपास काय हा नाही थांबा ना दोन मिनिटं भाषण चालू, त्याच्या संदर्भातलं चोवीस बाय सात ही पिण्याच्या पाण्याची योजना ही आपण चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये राबवतोय. आत्ता येताना मी बघितलं, माझ्या माहितीप्रमाणे मला सतत दुष्काळाला सामोरं जावं लागतं, माझ्या लोकांना मला टँकर द्यावे लागतात, निरा डाव्या कालव्याला पाणी काही असताना असतं. आत्ता वरनं बहुतेक ठिकाणी मी मोठे मोठे स्टोरेज टँक केले, एवढे कामं चाललेली आहेत. सातशे कोटीची कामं झाली ना मग कुठे गेलं? सातशे पासष्ट, जवळपास सातशे पासष्ट, अजून त्याच्यात किंमत वाढतीये किंवा काही काही ठिकाणी काही गोष्टी राहिल्या. आठशे कोटीची. माझा प्रयत्न आहे की उद्याच्याला पुढची पिढी मला नावं ठेवू नये. अजित पवार इतक्या वर्ष आमचा आमदार होता, मग त्यांनी काय दिवा लावला? मी बाकीच्या बाबतीमध्ये काम करू शकलेलो आहे, इतर बाबतीमध्ये डेव्हलपमेंट मी करतोय, ती करणार, पण मला पाण्याच्या बद्दलचा प्रश्न पिण्याचा आणि शेतीचा सोडवायचा आहे. त्याच्याकरता ह्या सगळ्या खटाटोप माझा चाललेला आहे. मोदी साहेबांना मी सांगितलं की मोदी साहेब मला केंद्राचा निधी लागेल. ते म्हणाले की माझी हरकत नाही, तुम्ही प्रस्ताव आणा. मी मध्ये टेंभू ताकारी म्हैसाळला दिलेला आहे. मी संजय काका पाटलांच्या प्रचार सभेला गेलेलो होतो मध्ये सांगलीला, त्यावेळेस संजय काकांनी पण मला सांगितलं की अशा अशा प्रकारचा निधी आणलाय. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, भावनिक होऊ नका. काही काही जण रोज तुम्हाला कोणतरी येऊन भेटतायत, कोणतरी येऊन काय सांगतायत, काही जण मी जेवायला येतो, मी चहाला येतो, ठीक आहे, त्यांचा अधिकार आहे, मी त्याच्याबद्दल कोणाला काही म्हणणार नाही. पण त्याच्यातला एक देखील तुमचं पाण्याचा प्रश्न सोडू शकत नाही, एक पण सोडू शकत नाही. कारण आज केंद्रात मोदी साहेबांचं सरकार येणार आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामध्ये झालंय काय, देश पातळीवर मोदी साहेबांना असा पर्याय म्हणून कुणी माणूसच पुढे येत नाहीये आणि देशाचा तर एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार चालायचा आहे. ह्या सगळ्या समस्या आहेत आणि त्याच्यातून त्यांना अजून बरंच काही देशाकरता करायचं आहे. ते करत असताना ते देशाकरता करतील त्यावेळेस आपला जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या राज्याचा हाही फायदा मला एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीने उचलायचा आहे आणि म्हणून हा सगळा माझा खटाटोप चालला आहे. म्हणून हर्षवर्धन, राहुल कुल, विजयबापू शिवतरे आम्ही सगळेजण एकत्र आलोय. ह्या सगळ्यांच्या संदर्भामध्ये आपण एकमेकाच्या विरोधात काम केलेलं तुम्हालाही माहिती आहे. पण नुसतंच विरोधात काम करून जर तुमचा पाण्याचा प्रश्न सुटणार नसेल तर एकमेकाला विरोध करून मिळवतोय काय आपण? शेवटी काय विरोधच नुसता, त्याच्यातनं प्रश्न काय सुटला? म्हणून आम्ही थोडंसं वेगळ्या अँगलने विचार केलेला आहे, पण त्याला तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. तुमच्याकडं आता सुवर्ण संधी आहे, ह्या संधीचा फायदा घ्यायचा का आणखीन काय करायचं हे तुमचा अधिकार आहे. त्याच्याबद्दल हे सगळं मी सांगितलेलं आहे, ती करण्याची धमक आणि ताकद माझ्यामध्ये आहे. मी ते मागं वेगवेगळ्या ठिकाणी करून दाखवलं. लाकडी लिंबोडीच्या बाबतीमध्ये मला उशीर झाला, पण मी काम सुरू केलं. योजना ती म्हणजे कॉन्ट्रॅक्टर चांगला दिलाय आणि आमचा दत्तामामाचा प्रयत्न हा आहे की वर्ष सव्वा वर्षातच काम हातानिराळ करायचं, कारण आता पंप मिळतात, सगळं मिळत आहे, मशिनरी मोठी मोठी मिळते, धडाधड मशिनरी लावली तर खोदाई होती, सगळं काही होतंय. अशा पद्धतीनं आपण पुढे गेलो तर जो माझा बार जिरायत भाग जिरायत भाग आणि मग सगळे पाणी सोडा पाणी सोडा, टँकर द्या टँकर द्या वगैरे वगैरे, बाकीच्या अनेक गोष्टी शिक्षणाच्या बद्दलच्या सोयी केल्यात, हॉस्पिटलच्या बद्दलच्या सोयी केल्यात, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सोयी केल्यात. आम्ही महायुतीच्या तर्फे तुम्हाला पंचवीस पंधराचा निधी दिला, तुम्हाला जिल्हा परिषदेचा निधी दिला, तुम्हाला डीपीडीसीचा निधी दिला, राज्य सरकारचा निधी दिलाय. ह्या उंडवडीला आपण किती दिला आतापर्यंत? हा, अरे आहे ना तो तक्ता, सात आठ कोटी रुपये दिले. एका गावाला एवढे कोटी रुपये कधी मिळालेले आठवतंय का? पंचवीस हजार आमदाराला पाच कोटी असतात. एका आमदाराला त्याच्या सगळ्या मतदारसंघाकरता पाच कोटी, आपल्या एका गावाकरता असे पैसे आणले. मी पैसे, माझं फक्त म्हणणं आहे की काम क्वालिटीचं व्हावं, त्या ते चांगलं व्हावं, त्याचा लोकांना फायदा व्हावा, हीच त्याच्या पाठीमागची भावना. हा पालखी मार्ग हा मोदी साहेबांच्या सरकारमुळे झालाय.
नितीन गडकरींनी ते केलं. मोदी साहेब मागं एकदा म्हणाले होते, देहू आणि आळंदीवरून पालखीची पंढरपूरला जाते, तिथं सोय करा. परंतु आता आपल्याला तिथं झाडं लावावी लागतील. झाडं लावली परंतु ती जगवावी लागतील आणि तशा पद्धतीचा आपला सगळ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या सुधारणा, एकदा मोठे रोड झाले की लोकांच्या अनेक अडीअडचणी त्याच्यातनं दूर होतात. त्या संदर्भामध्ये केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आलं तर मी तुम्हाला रेल्वेच्या करता निधी आणू शकतो. आपली बारामतीची रेल्वे बारामतीहून आता फलटणला नेणार. आता शेवटचं स्टेशन बारामती राहणार नाही. आता बारामती साऊथला जावा, नॉर्थला जावा, कुठेही जावा, उलट बारामतीचं ते स्टेशन मात्र हलवणार, जरा अलीकडच्या बाजूला होणार, नेपतवळण आणि कटफळच्या पुढं असं ते जातंय. परंतु बारामती वाढली, एम I D सीच्या ठिकाणी आपण चांगलं स्टेशन करू आणि लोकांना पण त्याचा फायदा होईल, बारामतीकरांना पण त्याचा फायदा होईल. ह्या प्रकारे माझा केंद्रातनं तो एक प्रयत्न आहे. केंद्रातनं मी आत्ता ज्या काही पिण्याच्या पाण्याच्या आणि शेतीच्या पाण्याच्या योजना, पिण्याच्या पाण्याच्या योजना सातशे कोटीच्या चालल्या, त्याच्यात साडेतीनशे कोटी केंद्राच्या असतात, पन्नास टक्के आपल्या असतात, त्याच्यावर तिथं पन्नास पन्नास टक्के असतात, ती काही अडचण नाहीये. पण लिफ्टच्या करता आणि या बाकीच्या कामाच्या करता जो पैसा लागणार आहे तो पैसा आपण आणू शकतो. म्हणून मी तिकडं शिवाजीराव आढळराव पाटील, इकडं सुनेत्रा अजित पवार, तिकडं मुरलीधर मोहोळ आणि पलीकडं मावळामध्ये श्रीरंगाप्पा बारणे ह्यांच्याकरता प्रचार करतोय, बाकीच्यांच्या करता, बाहेरच्या लोकांच्या करता प्रचार करतोय. त्याच्यात मला कुणालाही दुखवायचं नाही. पाच वर्ष वाया गेली तर तितकं, एकदा निवडणूक झाली पाच वर्ष वाया गेली तर आपला बॅकलॉग वाढतोय. दहा वर्ष त्याच्यामध्ये आपली वाया गेलेली, दहा वर्ष आपल्याला केंद्राचा निधी आलेला नाही. ही गोष्ट कृपा करून आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. बाकीचे पण काही प्रकल्प आता एम I D C मध्ये देखील मी पुढची जागा वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन ताब्यामध्ये घेत आहेत एम I D सीच्या, आणि तिथं पण काही उद्योग आणण्याचा माझा प्रयत्न आहे. आता तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं, आशीर्वादामुळं, सहकार्यामुळं माझ्याही मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या ओळखी झाल्या, माझ्याही पंतप्रधान अमित शहा यांच्या सगळ्यांच्या ओळखी झालेल्या आहेत, अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माझ्या ओळखी झाल्या. ह्या ओळखी आपल्याला ह्या न त्या निमित्तानं आपल्या भागाचा विकासाकरता, जिल्ह्याच्या विकासाकरता त्याचा उपयोग करून घेता येतो. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की ह्या रस्त्याने आपण पुढे जाऊया, परंतु तुम्हाला हे पटलं पाहिजे. तुम्ही पुन्हा पुन्हा मी सांगतो, भावनिक होऊ नका. काही काही जण सांगतील आणखीन काही सांगण्याचा अधिकार त्यांना पण आहे, मला पण आहे, पण ऐकायचं कुणाचं हा तुमचा अधिकार आहे. मित्रांनो, मी जवळपास दहा वर्ष अजून तुमचं काम करू शकतो, एवढं माझ्यामध्ये कॅपॅसिटी आहे. मी रात्री दोनला पण अलीकडे झोपतोय, परंतु पाचला उठतोय आणि सहाला कामाला लागतोय.
अक्षरशः आता हेलिकॉप्टरमध्ये डुलकी मारली आणि ते खाली उतरलं की म्हणलं अरे काय, तर ते म्हणले नाही तुमचं बारामती आलं. काय करणार काय, शेवटी शरीराला काहीतरी विश्रांती लागते. अशा पद्धतीनं माझा प्रयत्न चाललेला आहे. उद्याचा आजची रात्र, उद्याचा दिवस, उद्याची रात्र आणि परवाचा दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे. मला माझ्या आया बहिणींना पण विनंती करायची आहे की तुम्ही पण ह्या सगळ्याची गोष्ट ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घ्या आणि त्याच्यातनं जे जे मला राज्याच्या आणि केंद्राच्या वतीनं करता येईल, जे जे मला सी एस आरच्या माध्यमातून करता येईल, त्या त्या गोष्टी करण्याच्या करता मी आणि माझे महायुतीचे सगळे कार्यकर्ते नेते हे तुम्हाला त्या ठिकाणी साथ दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये उंडडी कपट जिरायत पट्ट्यातील एक हजार सभासद आपण माळेगाव कारखान्याला केले. दोन हजार वीस साली पंधरा हजार टनाचं उत्पन्न तुम्ही घेतलंय. दोन हजार चोवीस साली बत्तीस हजार टनाचं उत्पन्न तुम्ही घेतलंय. त्यामुळं ह्या परिसरात अकरा कोटी रुपये आले. बाळासाहेब अकरा कोटी रुपये आले. हे आपल्याला अकरा कोटीवर नाही थांबायचं. त्याला तुम्ही मला साथ द्या, एकशे दहा कोटीपर्यंत तुम्हाला नेतो. का कसं नेतो तर पाणी हक्काचं देऊ. पाणी आलं ना की तुमच्या अंगात पाणी आहे, पण तुमच्या शेतात पाणी नाहीये. शेतात पाणी नसल्यामुळं प्रॉब्लेम येतोय. आणि हे ह्या पद्धत बरं, आपण दुसरा कोणाचा घास काढत नाही. टाटाचं पाणी मी काय करतोय, वीज जे वीज तयार करते तेवढी वीज मी त्यांना दुसरीकडनं देतो ना सेंट्रल ग्रीडमधनं, त्याच्यावर त्यांचंही भागतंय. आणि पाणी आपल्या पुण्याला प्यायला मिळालं की आपलं खडकवासला वरसगाव पानशेचं पाणी आपल्याला मिळेल. खोटं नाही सांगत, आपल्याला इतकं समाधान आहे. तुम्ही फक्त कुठेही वड्या नाल्याला तालीला सोडू नका, नीटपणे आपल्या आपल्या शेतामध्ये राबवा. माझा प्रयत्न हा पण आहे, बंद पाईपलाईन पाईपलाईन मधनं ज्या त्या शेतामध्ये दारी काढून द्यायची, म्हणजे अजून पाण्याची त्या ठिकाणी बचत होईल. काही काही ठिकाणी आपण केलंय, लोणी काळभोरच्या परिसरामध्ये केलंय, बोरकरवाडीच्या परिसरामध्ये केलंय, मोरगावच्या परिसरामध्ये केलंय, तरडोलीच्याकडे पाणी आपण त्या ठिकाणी आणलंय, वाकीच्या तलावामध्ये पाणी आपण बंद पाईपलाईन बंद आणलंय. परंतु तेवढं पाणी अजून खालनं आपल्याला कायमचं मिळत नाही, ते आपलं थोडीशी अडचण आहे. ती अडचण दूर करण्याच्या करता हा सगळा खटाटोप आपल्याला करावा लागतोय. ह्याची कृपा करून आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. बाकीच्याबद्दल दुधाला दर पाच रुपये वाढवून देणं, बाकीच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला, तुमच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला, तुमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ह्या अडीअडचणी सोडवण्याच्या करता आमचं लक्ष आहेच. मागं कांदा उत्पादक शेतकऱ्याला साडेतीनशे रुपये सबसिडी दिली, आता काही प्रमाणात कांदा निर्यात करायला परवानगी दिली. उद्याच्याला त्याचे भाव वाढावेत हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न. मी त्या दिवशी मोदी साहेबांना सांगितलं, मोदी साहेब ते शेतकऱ्याला आमच्या शहरी भागातल्या लोकांना पा कांदा रिझनेबल दरामध्ये मिळावा, मान्य, पण किमान आमच्या शेतकऱ्यांनी पिकवलेला खर्च निघून काहीतरी आमच्या प्रपंचाच्या करता पण त्याला मिळायला पाहिजे ना. ते मिळालं तर म्हणलं ठीक आहे, आता मी शून्य टक्के व्याजाने तुम्हाला पीक कर्ज बँकेच्या माध्यमातून देतोय, एक रुपयामध्ये तुमचा पीक विमा आम्ही उतरवतोय, बाकीचे पैसे केंद्र सरकार राज्य सरकार त्या ठिकाणी भरतंय. अशा अनेक गोष्टी बऱ्याचदा बोलल्याशिवाय कळत नाही, परंतु अनेक गोष्टी त्या ठिकाणी चालू आहेत. म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना, मला तर तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे, एवढ्या रखरखत्या उन्हात अक्षरशः माणूस शिजून निघतोय. इथं भात ठेवला ना ती भात शिजल, आणि तवा ठेवून पोळी अंड्याची टाकली तर ती ती पण शिजल, खोटं नाही सांगत, एवढं ते तापतंय. पण तुम्ही माझे विचार ऐकण्याच्या करता आलात, मी तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. मी तुम्हाला वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, मी कुणाचा अना मी मी कुणाचा अनादर करणार नाही. माझ्या तरुण तरुणींच्या करता देखील वेगवेगळ्या प्रकारच्या भरत्या एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि मी असे सगळे मिळून त्यामध्येच आमचं काम चाललेलं आहे. फक्त ते मोठ्या प्रमाणावर भरती असल्यामुळे एम पी एस सीला अधिकारी त्यांना ते उरकत नाही. मी आता त्यांच्या काही अधिकाऱ्यांना पण म्हणणार आहे, तुम्हाला तुम्ही संख्येने कमी आहात तर दुप्पट तिप्पट आम्ही अधिकारी तिथं देतो, जेणेकरून त्या पटीमध्ये माझे वेगवेगळे डिपार्टमेंट मला बऱ्याचदा सांगतात प्राथमिक आरोग्यामध्ये आशा वर्कर नाहीये किंवा आमचे डॉक्टर नाहीयेत किंवा आणखीन कोण कुठं ग्रामसेवक नाही, कुठं तलाठी भाऊसाहेब नाही, कुठं काय नाही, त्याच्या संदर्भात ते पण भरत्या ह्या लवकर करण्याचा प्रयत्न, त्याच्यामध्ये मान्यता लागते फायनान्सची. मी अधिकाऱ्यांना पण सांगितलं नोकर भरतीच्या बद्दल फाईल आल्यानंतर पॉझिटिव्ह करायची, अजिबात निगेटिव्ह करायची नाही. ह्या पद्धतीनं मित्रांनो आपण सगळेजण पुढे चाललोय. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की सारखं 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 जिरायत भाग, जिरायत भाग, जिरायत भाग, ते मला जिरायत शब्दच काढून टाकायचा. तो जिरायत न राहता बागायती भाग, जसं कॅनलच्या खालचा बागायती भाग झालाय तसा वरचा पण बागायती भाग. आणि आत्ता मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, मी अतिशय स्पष्ट तुम्हाला सांगतो, ह्या या गोष्टी करण्याच्या करता तुम्ही तुमचं पवित्र बहुमोल अशी साथ दिली, मत दिलं, सहकार्य केलं तर मतदान झालं, निकाल लागला की दुसऱ्या दिवशी अजित पवार कामाला लागलाच म्हणून समजा.